सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाही, मुंबईला जायचं, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे ए यार ते बंद कर ना, काय काय सुरू केलं गोंधळ करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. सिन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर गरीबाला गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे, काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसात दिली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे.
सन्मानाने या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचं कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची, या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काही करायची गरज नाही. तिथं जवळ कोणतं ग्राउंड देतो आणि त्याच्यावर बाकीच्यांनी बसायचं आणि कचून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथून उठायचं आणि आमच्यापाशी यायचं. किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचं. तुम्ही जर आडमुठं वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणलं ना पाच हजार आझाद मैदानाला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले की दुसऱ्या पाच हजारांनी यायचं सुरू. किती सोपे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानाला यायचं, काय करतो आझाद मैदान येऊ? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणारं आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा बाकीची दबासा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाही ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बस, आपल्याला कोणी उचकित, आपण हेच मग रागीट धावून यायची तेव्हा काय मग काय होतं आता आता ही ग्रामीण भाषे भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं यांना?
अशी भाषा आहे खेड्यापाड्याचा, तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मग काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदा समाज. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणते ते मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदन पैसे तो काय म्हणणं आहे तुझं? म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार पाच हजारच बसू. बाकीचे ते म्हणले की बसा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाहीये. आज जवळपास सात आठ टप्पे आपण केलेले आहेत आंदोलनात ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, झोपाटलं फिपटलं, महाराष्ट्रात त्यात फिरून देत नाहीत माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आपण वाटत असून आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वर तर डवचीत आहे, लावलो उठून लावलो उठून. तर त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कसा पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्याला बी मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतलेली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरशीर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखा लागलं की गोळी द्यायची काय, ते माझ्या सगळं डोकं लावतात. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तर सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काय एकटा लय शहाणा नाही.
काही आपले भाव तिथं लढतेत, काही भाव इथं लढतेत आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहेत, काही ते लांब जाऊन टकोऱ्यावर टाकीच नाही. मला वाटलं एवढं एवढं चालत का तुम्ही? ते सध्या लांबूनच हिंडत आहे, लांब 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 पळत आहे सध्या, लांब हिंडत आहे. बेट्या माझ्या नादी लागल्यावर तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे वेगळे समजित, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे यार आहे, फक्त देवेंद्र फडणवीसच नाही आपण काय रसायनिक. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकवतात. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकते देव, आणि त्यांचा दीड दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. परातीत घेते निघाला गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करू खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरं बाळा सुद्धा मोठे करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावा गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोर आरक्षणच आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचा कोण वाकडा करताय ना ते मी बघतोय ना, तुम्ही फक्त शांत राहा. चलो धन्यवाद. सगळेजण मुंबईला या, एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई, जय श्रीराम.
सकल मराठा समाज शिवजन्मतर्फे मनोज जरांगे पाटलांचा सत्कार करत आहे संदेश दादा बारवे.
ए थांबा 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 थांबा, जागेवर उभा राहा का. आपला एक बांधव सकाळी, अरे पण खरं आहे का ते?
खरं दादा, खरं बातमी बातमी
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली नारायण
आपला भावाला आपल्यातून ते आता शब्द फुटत नाहीत माझे, आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो.
सतीश ज्ञानोबा देशमुख.
सतीश भैयाला सतीश भैयाला त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला किंवा मुंबईकडे चालले होते. आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी, ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचे नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही.
दुर्गराज रायगडावरती सुद्धा गेलं ना, मला ऑटोमॅटिक चालता येत. आता ते लोकांना काही वाटेल त्याच्याशी मला नाही देणं घेणं. मी विचारावरती चालतो इतिहासाच्या, छत्रपती शिवरायांच्या. मला बळ मिळतं ऑटोमॅटिक. दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो. हे हे सत्य आहे. ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाही आहे, ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी. आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेलं की आत्तापर्यंत तीन करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले. इतकी मोठी शक्ती पृथ्वीतलावर कुठंच नाही, ती आपल्या महाराष्ट्रात आहे, शिवनेरी आणि रायगड.
गडावरती चढताना बळ मिळालं असं म्हणाला, आता याच बळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळालं असं वाटतं?
आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील, त्या विचारावर चालत असतील, आम्ही सुद्धा तीच माती कंपाळाला लावून चाललोय. आता आमची अडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर, आणि मागण्यालाही मान्यता देतील. आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध होईल.
पाटील, त्याच्यामध्ये एक लक्षात, पाटील, एक एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार लोकांची परवानगी असं सांगण्यात आलंय आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होते किंवा बोललं जात आहे.
तुम्ही म्हटलात की कपाळावरल्या माती लावून.
करतोयच ना, कायद्याचीच सगळं पालन करतोय, ते सांगतायत तेच करतो. पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे? ही कोणचा कायदा आहे? एकच दिवस. आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या अटी शर्ती सांगा, त्या सगळ्या पाळू, हरकत नाही. पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला, एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून, मग एका दिवसात अंमलबजावणी पण करा सगळ्या मागण्याची, एका दिवसात बसवणार. आणि असं होणार नाही, असं होत नसतं. विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका. सरकारच्या हातात हे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं. हो, सिद्ध झालंय. एक दिवसात दिली. अगोदर ते माननीय न्यायदेवतेवर ढकलत होते, पण ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली. यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ऍक्टिव्ह केला, दोन हजार पंचवीसचा काहीतरी, ते कोणालाच माहीत नाही. आणि आम्ही सगळे अर्ज रितसर निवेदनं सादर केले सरकारकडं, ते आम्हाला माहीतच नाही, कोणालाच माहीत नाही, अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही. फोन लावले ते तिथले शिपी असतील ते तेच परेशान झाले, ते म्हणले आता थांबा थोडं, आम्हालाच माहीत नाही. असे कित्येक तरी आहेत की त्यांनाच माहीत नव्हतं तो कायदा काय, कोणी वाचला नाही, कोणी तज्ज्ञ नाही. आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याच्याला हरकती घेतल्या, त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहीत, का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात. म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली. माननीय न्यायदेवता सांगताय की ही परवानगी नाही तुम्हाला, आणि मग ते अर्ज केला आम्ही.
पाच हजारां पाच हजारांची जी काही मर्यादा आहे त्याच्या बाबतीत देखील असंच म्हणाल तुम्ही, पाच हजारांनी यायला पाहिजे आंदोलन.
मी हा बघा, तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय, तुम्ही आम्हाला कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या, सगळ्या नियमाचं पालनच करणार आम्ही. आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचंय? सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो, आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं, आरक्षण मिळवायचं. पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले, आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला. त्या समाजाने आपले घरापासून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावले. आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहेत. इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय? आज पाच हजार बसले, उद्या पाच हजार बसते, एका दिवशी काय करायचं सगळ्याला जाऊन? तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील.
पण तुम्ही काही दिवसा
पायथा पायथा तर धरा मराठ्यांनो, संयम धरा यार, संयम धरायचा, शांत राहायचं. डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात नाही मिळणार आरक्षण दिलंय, थोडं डोकं चालवायचं. तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटलं होऊ नये, परत समाज म्हणून काय आडमुठेपणा केलाय. त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू, तुम्ही फक्त शांत राहा. हा काय तुम्हीच आझाद मैदानाला गेले तरच आरक्षण मिळणार आहे, आणि नाही गेले तर मिळणार नाही असं थोडे. जिथून असेल तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना, यायला किती वेळ लागेल तुम्हाला? आणि मागची टीम यायला सज्जच आहे ना, नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकारू द्या, परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं, पाठीमागचा समाज यायला तयार आहे.
तुम्ही मागणी केली आहे का मुदतवाढीची?
मुंबईत जाम करा, तुम्ही काही दिवसा
मुदतवाढीची मागणी केली आहे का तुम्ही?
आमचे न्यायालयात बांधव जातील ना, गेले असतील. आपण न्यायालयात नाहीच हे विषय, हे विषय सरकारच्या हातात आहे. न्यायालयात तरी काय त्यांना ताप देते दोघंच उभे, यांचे धंदे यांनी करायचे सरकारने, तर हे मान्य न्यायदेवताला पुढं घालतात कामाधामाचं.
गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्या- घेण्याचं आवाहन केलं जात आहे, नेते अ, याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत.
अरे दादा, गणपतीचा संबंध काय? आम्ही हिंदू धर्मातले तर आम्हीच बसितो. आता देवाच्या आडून जायचं का? त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला? आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती दिवशीच हल्ला केलता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला? आमच्या महिलाला रक्ताच्या थाळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला. आम्ही करायला लागलो कीच, आम्ही काय अडथळा करायला होतो? आमच्या काय बंदूक घेत का? आझाद मैदान कुठं, मिरवणुका कुठं, आम्हाला एक रस्ता द्या ना. पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? सगळं आम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येतील, पुन्हा पाच हजार जातील. आम्ही सांगू आमच्या पोरांना, आणि पोरांनाही सांगतो, ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ, बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा, नसता गावाकडे जा. आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब, आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावायला लागलेत, माघारी जाणार आहेत, तुम्ही कमी टेन्शन घेता.
बरं, आता दुसरा एक प्रश्न असा आहे की राधाकृष्ण विखे पाटील काल म्हणाले होते.
तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबईत जाम करा असं म्हणत होता, सरकार वटणीवरती येईल, मात्र आता जामला पाच हजार लोकांनाच परवानगी मिळाली.
त्रास दिला त्रास दिला तर
हा.
जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस, तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लेकरू पण मराठ्यात झोपलेला नाही दिसणार. शब्द ध्यानात ठेवा, शिवनेरी गडावर आहे. मराठ्याचं लेकरू मायमाऊली तर नाही दिसणार, लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही, अख्ख्या मुंबईत दिसतील आणि महाराष्ट्रात चाकं फिरणार नाही शांततेत.
बरं, एक नवीन मुद्दा असा समोर येतोय की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत, गप्प काय? खरं तर पाठीमागे जेव्हा लाठीचार्ज झाला हे सगळे झाडून नेते आंतरवलीत आले, तुम्हाला भेटून गेले. आत्ता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया आता दिसत नाही, ते गप्प असल्यासारखे वाटत.
मला हे कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं, ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबाचे, विखे पाटील साहेबाचे नाही आहेत, त्यांच्या तोंडात घातले असावं ते.
जी.
ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांना सत्तेवर तुम्हाला बसेल ना, तुम्ही त्यांचा तांगा दामटीता. चल.